नमस्कार, रायगड कट्टा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज संडे आहे आणि सकाळची वेळ आहे, तर मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळे नॉनव्हेज काही होत नाही माझ्या घरामध्ये सध्या, त्यामुळे मी आज व्हेज टोस्ट सँडविच बनवणार आहे. तर वेळ वाया न घालवता आपण बनवायला घेऊया. तर सँडविच बनवण्यासाठी इथे मी सगळं साहित्य आधीच तयार ठेवलेलं आहे. काकडी बारीक गोल स्लाइस करून घेतलेला आहे, उकडलेला बटाटा स्लाइस करून घेतला आहे, गाजर आहे, त्यानंतर टोमॅटो आहे, बीट आहे आणि टोमॅटो सॉस एका वाटीमध्ये घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये पुदिन्याची चटणी घेतलेली आहे आणि सोबत इथे बटरही आहे आणि चीज पण आहे आणि ब्रेड देखील आहेत. तर सगळी तयारी झालेली आहे. तर आता आपण वेळ वाया न घालवता बनवायला घेऊया. टोस्ट सँडविच बनवण्यासाठी इथे मी 2 ब्रेड आधी एका ताटामध्ये घेतले आहेत. तर तुम्ही हवं तर कडा काढून घेऊ शकता, मी सगळ्या कडा नाही काढत. त्यानंतर ब्रेडवरती बटर थोडंसं घेऊया आणि ते बटर ब्रेडवरती सगळं पसरवून घ्यायचं व्यवस्थित. दोन्ही ब्रेडला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. सगळ्या ठिकाणी व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे. तर मी सुरीने थोडं थोडं बटर घेते आणि दोन्ही ब्रेडला आपल्या बटर लावून घेते. आता पुदिन्याची चटणी घालूया आणि ती पण चमच्याने पसरवून घ्यायची. तर इथे आपण 2 सँडविच बनवतोय, त्यामुळे दोन्ही ब्रेडला ही चटणी पण व्यवस्थित लावून घ्यायची. तर पुदिन्याची चटणी लावून झाल्यानंतर आता आपण टोमॅटो सॉस घेऊया आणि टोमॅटो सॉस पण दोन्ही ब्रेडला लावून घ्यायचा आहे. पुदिन्याची चटणी आणि टोमॅटो सॉसचं कॉम्बिनेशन खूप छान असतं, टेस्ट खूप छान लागते. आता आपण सगळ्यात आधी गाजर लावून घेऊया. तर गाजराचे हे छोटे छोटे मी स्लाइस केलेले आहेत. तर हे गाजर आता दोन्ही ब्रेडवरती पसरवून घ्यायचे. दोन आपण टोस्ट सँडविच बनवतोय, त्यामुळे दोन्ही ब्रेडवरती पसरवून घेऊया. तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि गाजरांचं सीझन आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आता गाजर जिकडे तिकडे बघायला मिळतात आपल्याला. इथे आता आपले गाजर लावून झालेले आहेत. आता काकडीचे पण स्लाइस असे गाजराच्या स्लाइसवरतीच लावून घ्यायचे आहेत. तर दोन्ही ब्रेडवरती व्यवस्थित लावून घ्यायचे. या काकडीच्या स्लाइसवरती टोमॅटोचे स्लाइस लावून घेऊया. नंतर उकडलेल्या बटाट्याचे स्लाइस लावून घेऊया. आता शेवटी बीटचे स्लाइस लावूया. आता सँडविच थोडा चटपटीत होण्यासाठी थोडासा चाट मसाला मी इथे वरनं टाकते. तर चाट मसाल्याऐवजी काळं मीठ जे असतं, सेंधव मीठ, ते वापरलं तरी देखील चालेल. आता पुन्हा एकदा थोडंसं टोमॅटो सॉस वरनं टाकायचं आहे.
थोडं थोडं टोमॅटो सॉस मी टाकून घेतलं आणि आता ही छोटी किसणी आहे, तर या किसणीने मी चीज किसून घेते. तर आपल्या आवडीनुसार चीज किसून घ्यायचं आहे. चीज घालून झालं आहे, तर आता वरनं कवर करण्यासाठी आणखी एक ब्रेड आपण तयार करून घेऊया. तर एका ब्रेडला मी बटर लावून घेतलं, वरनं टोमॅटो सॉस आणि पुदिन्याची चटणी पण लावून घेतली आणि आपला सँडविच कवर करून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने दोन्ही सँडविच कवर करून घेतलेत आणि आता आपण ग्रिल करायला ठेवूया, टोस्ट करायला ठेवूया. तर त्यासाठी मी मशीनमध्ये हे बघा अशा प्रकारे दोन्ही सँडविच आपले टोस्ट करण्यासाठी ठेवून देते आहे. सँडविच आपण तव्यावर पण टोस्ट करू शकतो, पण माझ्याकडे ही मशीन आहे त्यामुळे मी त्या मशीनमध्ये करते आहे. तर हा टोस्टर आहे, तर ग्रीन सिग्नल आता येईल. हे बघा, बघता बघता ग्रीन सिग्नल आलेला आहे. तर आपले सँडविच रेडी झाले आहेत, ओपन करून बघूया. छान आपले सँडविच तयार झालेले आहेत. कलर पण बघा किती छान आला आहे आणि टोस्ट पण छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत आपले सँडविच. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढलेले आहेत. तर अशा प्रकारे टोस्ट सँडविच आपण घरच्या घरी बनवू शकतो, तव्यावर पण तुम्ही बनवू शकता. एरवी आपण कच्चे गाजर किंवा बीट कधी कोणी आवडीने एवढ्या खात नाही, पण असे काही वेगळे पदार्थ बनवले की सगळीच जणं अगदी आवडीने खातात, लहान मोठी सगळ्यांना खूप आवडतात. तुम्ही देखील असं सँडविचचा बेत करा. सध्या थंडीचा सीझन आहे, बाजारात मोठ्या प्रमाणात गाजर बीट येत आहेत, सध्या स्वस्त पण आहेत, तर नक्की अशा प्रकारे बेत करा. तर चला या नाश्ता करायला. ही टोस्ट सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन दिसत आहेत ते नक्की दाबा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.